भर उन्हाळ्यात प्रवाशांच्या सेवेसाठी कोपरगाव बसस्थानकात अभिनव उपक्रम. याबाबत सविस्तर वृत्त असे की, ओमप्रकाश दादाप्पा तथा kakakoyte यांचे नेतृत्व व मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील समता नागरी सहकारी पतसंस्था, समता चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन, समता इंटरनॅशनल स्कूल या संस्थांच्या माध्यमातून अनेक सहकार, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात नवनवीन योजना व उपक्रम राबवित असून कोपरगावांच्या हिताची सामाजिक कार्य करत सामाजिक बांधिलकी जपत आहे. सध्या उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात ऊन जाणवत आहे. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. या दिवसात पाणी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे अन्नदान, रक्तदान हे श्रेष्ठदान समजले जातात, त्याप्रमाणे जलदानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचेच महत्त्व समजून कोपरगाव बस स्थानकात जलमंदिर उभारण्यात आले आहे. कोपरगाव बस स्थानकात प्रवाशांच्या सेवेसाठी भर उन्हाळ्यात प्रवाशांच्या सेवेसाठी बसस्थानकात अभिनव उपक्रम राबवून जलमंदिर उभारण्यात आले आहे. त्याचे नुकतेच उद्घाटन संपन्न झाले आहे. यामुळे प्रवाशांना याचा मोठा लाभ होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. कोपरगाव बसस्थानक येथील पाणपोई उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध व्यापारी दीपक अग्रवाल, चित्रा चांगदेव शिरोडे, गुलाबचंद अग्रवाल यांची सूचना सौ. शिल्पा अग्रवाल, मोनिका अग्रवाल, आगार लेखाकार एस.आर. गवळी, वाहतूक निरीक्षक अविनाश गायकवाड, नवनियुक्त वाहतूक निरीक्षक अमित हंपे, वाहतूक नियंत्रक संजीव गाडे, विशाल गुंजाळ, गौतम खरात, अनिता वाघ, उज्ज्वला सोनवणे, प्रतिभा चव्हाण, लता देठे, आशिष कांबळे, विनोद रोहोम, रामहरी गव्हाणे, एच.आर.दराने आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सदर पाणपोईचे उद्घाटन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या
गुलाबचंद खेमचंदजी अग्रवाल यांच्या.
स्मरणार्थ समता चॅरिटेबल ट्रस्टनं जे जलमंदिर इथे सुरू केलेले आहे किंवा प्रवाशांसाठी जी आणि इतर येणाऱ्या नागरिकांसाठी जी पाण्याची व्यवस्था सुरू केली, ही खरंच अतुलनीय काम आहे आणि याबद्दल मी रापम प्रशासन तसेच समता पतसंस्था दोघांचे अभिनंदन करते. उन्हाळ्याचं एवढं टेम्परेचर आहे, एवढं तापमान आहे आणि या प्रसंगी बऱ्याच प्रवाशांना बऱ्याच वेळा पाणी वेळेवर मिळत नाही आणि समता पतसंस्थेने किंवा चॅरिटेबल ट्रस्टनं बसमधल्या प्रवाशांपर्यंत पाणी देण्याची जी सुविधा केलेली आहे, त्यामुळे प्रवाशांना एवढ्या उन्हाच्या दिवसामध्ये आरामदायी वाटेल अशी ही सुविधा आहे. आणि याबरोबरच मी समता चॅरिटेबल ट्रस्टचा अभिनंदनही करते आणि त्यांना शुभेच्छा देते की त्यांचं असं मानवतावादी जे कृत्य आहे ते वारंवार होत राहो, त्यांच्या हातून असं पुण्याचं कर्म होत राहो, याकरता त्यांना शुभेच्छा. Thank you.
Khemchand Agarwal यांच्या स्मरणार्थ समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जल मंदिर जे आज जे उद्घाटन झालेलं आहे, आज आपण पाहतो इथे जे आलेले जसे सातपुते ताई, तसेच आता सातपुते ताई, तसेच संपूर्ण आपला शिक्षक बस स्टँड, कोपरगाव बस स्टॉपचा संपूर्ण स्टाफ व सगळं उपस्थित सगळ्यांचे मी प्रथमतः स्वागत करते. हा कार्यक्रम आपण हे जल मंदिर जे आपण आहे ते आपण दरवर्षी करतो. ह्यावेळेस आपण पाहतो की गुलाबचंद खेमचंद अग्रवाल यांच्या स्मरणार्थ जे आपण आज या जलसमाधी जलमंदिरची स्थापना केलेली आहे, त्याच्यासाठी की असं मी सांगते की आज गुलाब अग्रवाल जे आहेत यांची संपूर्ण फॅमिली आज ST डेपोमध्ये आधी सुरुवातीला जे खेमचंदजी अग्रवाल जे आहेत त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य ST stand कॅन्टीनच्या ह्याच्यामध्येच घालवलेलं आहे. त्याच गुलाब शेटनी पण त्याच्यामध्ये भरपूर त्यांना सहकार्य केलेलं आहे. त्यांची संपूर्ण फॅमिली, अग्रवाल फॅमिली सगळी ST स्टँडच्या कॅन्टीनलाच तेच काम पाहते आहे. तसेच आज आपण त्याच्यानंतर दीपक अग्रवाल हे जे पाहतो ते आपण STच्या खाता ह्याच्यामध्येच आवारामध्येच त्यांचंही आज संपूर्ण व्यवसाय आहे चालू आहे. ते संपूर्ण दुकान इथे त्यांची उभी आहे. ह्या अग्रवाल फॅमिलींनी पूर्ण ST depot करता वाहून घेतलेलं आहे. म्हणून आज त्यांच्या स्मरणातही जे आज आपण जलमंदिर निर्माण केलेलं आहे हे अगदी सुस्तेचं काम आहे. आपण पाहतो की आज उन्हाळ्यामध्ये आपण प्रवासी जे मनुष्य प्रवास करतो त्यावेळेस खाली उतरायचं म्हणलं तरी उन्हातून आपल्याला नको वाटतो, पण ही जी सेवा घेतलेली आहे समता चॅरिटेबल ट्रस्टने जी सेवा दिलेली आहे ती प्रत्येक प्रवाशांपर्यंत जाऊन पाणी देण्याची ही अतिशय <clears throat> छान काम करतात. त्याच्यानंतर आपण पाहतो की मुलांना सुट्टी लागल्यानंतर आपण मुलांना सुट्टी लागल्यानंतर जे मुलं आमच्या इथे सहकार्य करतात त्यांना मी खूप शुभेच्छा देते की आज त्या छोट्या छोट्या बालकांना, छोट्या छोट्या मुलांनी जे आज मोठ्या मोठ्या पुरुषांपर्यंत पाण्याचं काम करतात, हे पुण्याचं काम करतात, हे पुण्याचं काम त्यांचं कितीतरी त्यांना पुढे कामात येणार आहे. हीच एवढीच त्यांना शुभेच्छा देते. हो, असेच चॅरिटेबल काम चांगलं प्रत्येक ठिकाणी चांगलं चालू राहावं अशा शुभेच्छा देते. माझं दोन शब्द संपलं.
आज 12-13 वर्षापूर्वीची घटना आठवते. 12-13 वर्षापूर्वी कोपरगाव बस स्टँडवर काही कायम चोऱ्या होणं, प्रवासी खाली उतरला त्याची बॅग दुसरं कोणीतरी घेऊन जाणं किंवा त्याची गाडी उडणं, असे प्रकार ज्यावेळेस घडायचे त्यावेळेस आमचे गुलाबचंदजी अग्रवाल साहेब हे आम्हाला येऊन तिथं कॅबिनमध्ये सांगायचे, ऑफिसमध्ये येऊन सांगायचे, अशी अशी घटना घडलेली, ती गाडी कुठे गेली ती बघा. त्यांनी हा उपक्रम राबवण्यासाठी काकांना एक दिवस सुचवलं, आपण आपल्या समता चॅरिटेबल ट्रस्टमार्फत असा काहीतरी उपक्रम करू. पाण्याची इथं आस्थापनामध्ये सर्वात जुने असलेले अग्रवालजी बस स्थानक ज्यावेळेस इथं पत्र्याचं असताना त्यांचं आस्थापनाचे दुकान होते, त्यांनी स्वतःचा धंद्याचा विचार न करता प्रवासी सेवा करावी म्हणून त्यांनी हा पाण्याचा उपक्रम हे केला. याचा परिणाम ज्या ठिकाणी ज्यांचे आस्थापना आहेत, पाणी विक्री करतात, त्यांच्यावर परिणाम होतो. तरी पण यांनी स्वतःचं नुकसान झालं तरी चालेल, पण जनतेची सोय झाली पाहिजे या दृष्टिकोनातून हा उपक्रम चालू केला. काकांना सांगितलं तर काकांनी स्वतः इथं त्यांचे कर्मचारी देऊन बसमध्ये जाऊन प्रवाशाला पाणी लागतं का ते ग्लासमध्ये एकदम सौजन्यपूर्वक आत्तापर्यंत 12 वर्षात कुठली तक्रार नाही. जे बी मुलं काम करतात त्यांच्याबद्दल सर्वांना आपुलकी आहे. ST कर्मचारी त्यांना ज्यावेळेस याचा समारोप होतो त्यावेळेस त्यांच्या मनात इच्छेनुसार त्यांना मानपान देत असतात. हा उपक्रम जसा हा 12 वर्षापासून चालू आहे, तसं 2 वर्षापासून माणुसकीचं मंदिर हे काकांची संकल्पना, गुलशनजी घोडे, आमचे बिपिनजी गायकवाड यांच्या सर्वांच्या संकल्पनेतून व्यापारी महासंघ व समता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत असे उपक्रम जे राबवले जातात त्याबद्दल आम्ही प्रशासनाच्या वतीने त्यांचे आभार जेवढे मानू आम्ही तेवढे आभार मानलेले कमीच राहतील. त्यांनी असेच उपक्रम कायम राबवावे. कोपरगावची जनतेची सेवा व प्रशासनामार्फत जी घडत नाही ती लोकांना मदत आपल्यामार्फत घडते, त्याबद्दल आम्ही समता चॅरिटेबल ट्रस्ट व्यापारी महासंघ यांचे आभारी आहोत व इथून पुढे असंच आम्हाला सहकार्य मिळत राहो या अपेक्षा ठेवतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.